थोडीशी अक्कल की आपण कोणाच्या घरी जातोय, आपल्याला काय अधिकार घरी जायचा? तुमच्या कुठल्या अधिकाऱ्याने तुला यायला सांगितलं माझ्याकडे?
P S I Khan.
कोण लावले पी एस I खानला?
Khan Khan P S.
त्याला जोपर्यंत येत नाही याला सोडायचं नाही.
सर, हा कोण आहे सर?
काय कोण काय तुम्ही तुमची ओळख सांगा. बसा
मी एस बी स्पेशल ब्रँच.
बसा बसा बसा. याला चहा पण बसा बसा, आता तुमची मजा येईल ना. बसा, चांगलं केलं तुम्ही.
कुठल्या पोलीस स्टेशन? कुठल्या पोलीस स्टेशन? पोलीस स्टेशन नाही, स्पेशल ब्रँच एस बी.
म्हणजे तुम्ही कमिशनरेटमध्ये इथपर्यंत आलात. तुम्ही कुठे बसलेले होतात?
कुठे सर? नाही सर, मला एस बी ब्रँच दिला आहे.
तुम्ही आलात कुठनं?
मी
कुठे बसलेले होतात?
एस बी ब्रँच वर्तकनगर पोलीस स्टेशन मला दिलं, वर्तकनगर पोलीस स्टेशन दिलं सर.
कुठे? हां ठीक आहे. तुम्हाला माझ्या घरात येण्याचा अधिकार कोणी दिला? माझं प्रायव्हसी आहे ना, माझं घर आहे ना, माझ्या घरात कोणाला घ्यायचा माझा अधिकार आहे.
हो.
तुम्ही कशी काय आलात?
सर, मला वरिष्ठांनी सांगितलं.
वरिष्ठांनी सांगितलं म्हणून तुम्ही दरोडा घालाल? हा दरोडा आहे, माझ्या घरात चोरी झाली.
नाही,
मी आता वरती गेलेलो तेच बघायला गेलेलो, चेन चोरीला गेले चार.
ते
त्याचा आळ मी तुमच्यावर घेतला तर आता मी आत्ता तो आळ तुमच्यावर घेतला तर की माझ्या चार चेन चोरीला गेल्या तर तुम्ही चोरल्या.
पत्रकार परिषद नाही, ते बोलले पत्रकार परिषद
तुम्हाला समजतं का तुम्ही काय करता? एवढी हिंमत पोलिसांची की विरोधी पक्षांच्या एका आमदाराच्या घरात डायरेक्ट जाऊन शूटिंग करता तुम्ही?
शूटिंग नाही सर, फक्त ते रेकॉर्डिंग बघतो.
काय केलं तुम्ही येऊन? अरे कशाला, तुमचा काय अधिकार?
फक्त पत्रकार परिषद तुम्ही काय मत मागणार तेवढं.
अहो अहो पण माझा आहे ना, माझं घर आहे ना. निदान मला विचारायचं, माझ्या पोलिसांना विचारायचं. काय लावलंय म्हणजे आमचं प्रायव्हसी नावाची काही गोष्ट आहे की नाही?
काय नाही
मी तुमच्या घरात येऊ न विचारता चहा बाजार? काय काय पद्धती? हे खानला फोन लाव.
हो सांगतो
लावलं ना ते आता बाहेर केला तर बघ खान साहेब
यांच्या मोबाईल यांच्या मोबाईल
हम्म त्यांच्या कोणाच्याही त्याची चोरी पकडली, आपण चोर थोडी आहे.
त्यांचा ते पी I Bhoir madam आहे, त्यांना लावलं.
खाली ना.
हो, तेच
काय बोलायचं यार, लय धीरेचा कारभार आहे. तुम्ही असं करत जाऊ नका. तुम्ही आज सरकारला मोठ्या अडचणीत आणलंय, छोटी गोष्ट नाही आहे.
नाही सर, नाही सर, ते पत्रकार परिषद होते बाकी बाकी तेवढं
अहो असं कसं काय,
अरे पण तुम्हाला बोलावलेलं का? तुम्ही पत्रकार आहात?
आम्हाला फक्त ते जायला सांगितलं
असं
अहो पण कसं काय
होतं.
थोडी असता.
कोणाच्या घरात असं तुम्ही शांतपणाने मागे उभे राहून शूटिंग करताय, चालतं काय?
तुम्ही पत्रकार आहात का?
काय बोलायचं तुम्हाला लोकांना
नाही, ते काय म्हटलं तेवढं, बाकी
यार? अहो पण कसं काय, माझ्या घरात माझी काय प्रायव्हसी आहे की नाही? उद्या सांगते त्यांच्या बेडरूम मध्ये काय चालू आहे जरा बघून या.
नाही, तसं नाही, तेवढं नाही.
अरे अरे.
फक्त पत्रकार
साधा माणूस आहे बिचारा, बहुत साधा आदमी है.
फक्त सर पत्रकार परिषद, बाकी दुसरं काय नाही.
अहो असं नाही, पण माझी पत्रकार माझ्या घरापर्यंत, हा बाबा हॉटेलमध्ये आहे तर तुम्ही येऊन उभे राहा, रेस्ट हाऊसमध्ये आहे तर तुम्ही येऊन उभे राहा, माझ्या घरात पत्रकार परिषद आहे. आज तुम्ही महाराष्ट्रात एक मोठं प्रकरण उघडं करून टाकलं की कसा वॉच ठेवला जातोय.
हा हा नमस्कार मॅडम, मी पोलीस हवाल पोलीस हवालदार निवतकर बोलते.
हा, बोला ना.
सर, आमदार साहेब बोलतात आहे, आव्हाड साहेब त्यांचे.
कोणाशी?
आव्हाड साहेब बोलतात आहे. हा.
तुम्हीच पाठवलंय ना?
मॅडम,
साहेब नमस्कार सर.
तुम्ही तुमच्या एका हवालदाराला आमच्यावरती वॉच ठेवायला
वरती दे ना.
नाही सर.
माझ्या घरात, अहो माझ्या घरात येऊन तो माणूस शांतपणाने माझे press record press briefing record करत होता. एक तर माझ्या घरात येण्याची परवानगी कोणी दिली हो त्यांना? आणि कशाला हे करता? आमच्यावर वॉच कशाला ठेवता? आम्ही काय चोर दरोडेखोर?
नाही सर, नाही नाही.
अहो ज्यांनावर ज्यांच्यावर वॉच ठेवायचं त्यांच्यावर ठेवा ना, त्या वाल्मिक कराडवर वॉच ठेवा ना, अख्ख्या महाराष्ट्रातल्या पोलिसांनी मिळून. आमच्यावर कसले वॉच ठेवता?
नाही सर, नाही नाही नाही, तसं नाही.
अहो पकडले गेले ना ते, तसे नाही काय? माझ्या घरात माणूस उभा आहे, माझ्या पोलिसांनी पकडला त्याला की तू काय करतो इथे? नाही पोलिसांनी कोणी पकडलं रे?
मी नीलेश
अ
आहे, त्यांनी सांगितलं आपल्याला.
आपल्यातला नाही, पत्रकारांमधला.
पत्रकारांनीच सांगितलं.
असं हे काय चालू आहे म्हणजे काय? आणि मी यांना सोडणार नाही. तुमचा जोपर्यंत सिनियर डीसीपी येत नाही एसबीचा तोपर्यंत यांना मी सोडणार नाही. भले रात्र झाली तरी चालेल ना, घराच्या बाहेर नाही पडू देणार. हॅलो, हां, तुमच्या सिनियरला सांगा डीसीपीला असं असं प्रकरण झालंय, कमिशनरच्या कानावर जाऊ द्या, नाहीतर ट्रेसपासिंगचा गुन्हा ह्याच्यावर दाखल करा.
हा सर. एक सर सर हो सर.
तुमचे कोण डीसीपी आहे त्यांना फोन करा, मी घरीच बसलोय, तुम्ही करा जे काय करायचं.
हो हो हो.
तुम्ही काय बोलू नका, शांत राहा.
रेकॉर्डिंग आहे, रेकॉर्डिंग ह्याच्यामध्ये आहे.
काय आपण काय चोरी केली काय?
रेकॉर्डिंग सर्व पूर्ण दुनियाला समजेल आता.
आपण आपण आपल्या घरात बसलोय.
रेकॉर्डिंग तुम्ही कशाला रेकॉर्डिंग केली?
मोठी बातमी समोर येत आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर ठाण्याच्या एस बी पोलीस गोपनीय विभागाची नजर असल्याचं समोर आलं आहे. जितेंद्र आव्हाड यांची पत्रकार परिषद सुरू असताना पोलीस आव्हाड यांच्या पत्रकार परिषदेमध्ये घुसले. ही पत्रकार परिषद आव्हाड यांच्या घरात सुरू होती. समोर आलेल्या माहितीनुसार पोलिसांकडून पत्रकार परिषदेचं चित्रीकरण देखील करण्यात आलं आहे. दरम्यान जितेंद्र आव्हाड यांच्या घरात पत्रकार परिषद सुरू असताना गोपनीय पोलीस आव्हाडाच्या पत्रकार परिषदेत घुसले, त्यांच्याकडून चित्रीकरण देखील करण्यात आलं. या घटनेनंतर जितेंद्र आव्हाड यांनी चांगला संताप व्यक्त केला आहे. विरोधी पक्षाच्या नेत्यावर पोलीस का वॉच ठेवत आहेत असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी यावेळी उपस्थित केला आहे. पत्रकार परिषद सुरू असतानाच आव्हाड भडकले. पोलिसांनी आमच्यावर वॉच ठेवण्यापेक्षा वाल्मिक कराडवर वॉच ठेवावा असं आव्हाड यांनी म्हटलं आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की माझ्या खासगी घरात पत्रकार परिषद सुरू असताना पोलीस घरात का घुसले असा सवाल आव्हाडाकडून पोलिसांना करण्यात आला आहे. सरकारला नक्की वॉच ठेवून काय साध्य करायचे आहे असा सवाल आव्हाड यांनी उपस्थित केला आहे. दरम्यान यावेळी आव्हाड यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन देखील लावला.
जोपर्यंत वरिष्ठ पोलीस येथे येत नाही तोपर्यंत यांना सोडणार नाही, असं आव्हाड यांनी म्हटलं आहे. जितेंद्र आव्हाड यांची पत्रकार परिषद सुरू असताना गोपनीय विभागाचे पोलीस तिथे पोहोचले. ही पत्रकार परिषद आव्हाड यांच्या घरात सुरू होती. पोलिसांकडून पत्रकार परिषदेचं चित्रीकरण देखील करण्यात आलं आहे.